इंदिरानगर येथे कैलासवासी सचिन राजाराम गायकवाड यांच्या स्मरणार्थ अलायन्स हॉस्पिटल यांच्या सहकार्याने घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरास तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज भरणे या संयुक्त शिबिरास उदंड प्रतिसाद लाभला. इंदिरानगर येथील सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी सचिन राजाराम गायकवाड यांचे गतसाली आकस्मिक निधन झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ भाऊ ग्रुप, गोल्डन ग्रुप, जयभीम कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ, डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळ, A T M boys tanner society, स्वाभिमान सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने आणि अलायन्स हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य शिबिर व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे मोफत अर्ज भरणे असा संयुक्त उपक्रम राबविण्यात आला. आरोग्य शिबिराचा दोनशे नागरिकांनी लाभ घेतला. त्यामध्ये हृदयविकाराच्या चार, मूत्रविकाराच्या दोन, मोतीबिंदूचे चार व अस्थिरोगाचे सहा निदान लागले असून त्यांच्यावर मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहेत. तर इतर रुग्णांची मोफत तपासणी करून औषध उपचार करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे शंभरहून अधिक महिलांचे अर्ज भरून घेण्यात आले. शिबिराला माजी पाणी पुरवठा समिती सभापती विठ्ठल चोपडे, माजी बांधकाम समिती सभापती अब्राहम आवळे यांनी सदिच्छा भेट दिली. शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक मंगेश कांबुरे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता राणे, उद्योजक नूतन मुथा, प्रशांत कांबळे, करण मुथा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री बालाजी ॲग्रोच्या एम डी विमल जाधव, My Maharashtra च्या सहसंपादिका प्रीती कलडोने, वंचित बहुजन महिला आघाडी शहराध्यक्षा वैशाली कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपक्रमासाठी दुर्योधन जाधव, दत्ता धुमाळ, सुखदेव माळकरी, विनायक कलढोणे, रावसाहेब निर्मळे, भारत पोळ, अनिल करडे, अविनाश वराळे, मुकुंद कांबळे, मेहबूब करडे, यासीन, उमेश सांगावकर, वालचंद कांबळे, संभाजी त्रिमुखे, अक्षय तोरणे, मायकल केंगार, राहुल केंगार, अमित कांबळे, संदीप मेहतर यांच्यासह परिसरातील युवकांनी परिश्रम घेतले.